मस्त आहे.
खुर्ची रेंट रेंटवर भेटेल, रेंटवर, ब्रँडेड.
मी मी कधी आजपर्यंत एसटीत बस ना, त्यांच्यावर एसटीत बसतोय पहिली गोष्ट.
तुझं बघा, मारामारीचा विषय करतायत. आज आहे आपला ब्लॉग दुसरा आणि आता आम्ही जात आहोत कुठेतरी फिरायला. बघूया, आता आमचे दोन मित्र येणार आहेत, बघूया. हा, आता आम्ही आलो आहोत स्टँडवर, कुडाळ स्टँडवर. आता बघू कुठली एस टी भेटते. ज्या आम्ही दोन मित्रांची वाट बघतोय ते हे आहेत बघा, लाजाळू लाजाळू. हे बघा, मारामारीचा विषय करतायत, मारामारी. हा, दुसरा मित्र एकदम डॉन, लाजाळू मैत्रीण.
मी मी कधी आजपर्यंत एसटीत बस ना, त्यांच्यावर एसटीत बसतोय पहिली गोष्ट.
तुझं काय मत आहे, एस टी एवढ्या लेट आली आहे?
एसटी काय आता एसटी एसटी काय एसटी वाला हा हा एसटीत नेणार.
आलीच ना चिन्मयच्या विश्वासावर. चमन, आम्ही दहा वाजता आलोय, आज आता वाजल्यात बारा. आतापर्यंत काय यांचं ठरलं नाही. येडे कुठले. पंचेचाळीस रुपये.
थम्सअप किती रुपये काका मोठा या थम्सअप किती रुपये?
थम्सअप
पंचेचाळीस.
हा घे थम्सअप एक.
थम्सअप, थम्सअप घ्या. आता आपण आलो आहोत कुठल्या रे दुकानात? बाळकृष्ण कोल्ड्रिंक. आणि घेतलाय थम्सअप. हो कूल बेबी.
तुम्हाला पाहिजे तर घ्या. ए आर्य थांब,
हे बघा काका आपले,
ते मग तिकडे दाखव.
आमचे दोन दोन आमचे कार्टे. काल यांना ब्लॉग मध्ये नाही घेतलं म्हणून रागवल्यात.
रागवले बिचारी.
आमचे दुसरे don, sorry sorry don, sorry रावले.
sorry हा.
हे लाजाळू आमची बाई थंड पिते हळूहळू.
भारी आहे पण काय मग पोरगा मस्त आहे.
कोण असेल तर सांगा बहीण. रुद्र गावडे
आम्ही कसले काय
रुद्र गावडे आहे एक नंबरचा चांगला बोलता.
नाही रे. आता आम्ही चाललो आहे मित्राच्या घरी हायवेने मस्त आहे की फिरायला.
होय बसलेला तो काय बसलेला काय?
काय रे मित्रा, दुसरे डॉन काल रागवलेत.
रागवले आहेत ते.
रागवले रुद्रने माझे डोके फिरवले आहेत.
ए थांब रे.
लवकर जायचं आहे म्हणून आम्ही विमानाने पोचलो, विमानात बसलोय. विमानाचे तिकीट आहे वन करोड.
आम्ही काय ए थांब तर.
ए त्याच्यावर शून्य किती असतात?
ए थांब ना बाकी काही
वन करोड.
हात काढू व्हिडिओ.
बोलतात.
तर आता आम्ही रिक्षेतनं उतरलेलो आहे आणि आता आपण जात आहे मित्राच्या घरी. बघूया काय होतंय ते. आता आम्ही आलो आहोत मित्राच्या गावाच्या घरी.
किती मला गाडीवर किती रुपये रोज कशाला कोण इथं
बघूया आता. बघा आमची तीन कार्टी. ए चिन्मय, ओ चिन्मय, हो पाडून घातलं तू गाडी.
वाढवून घातलं. व्हिडिओ करू नको.
हा व्हिडिओ करू नको
गर्लफ्रेंड टाक, मी दाखवते I D.
ए आई
चिन्मय. बाकी आणतो
सानू पिंगुळकर कोण विचारा, सानू पिंगुळकर, सानू पिंगुळकर कोण विचारा.
नको रे नको, सायलेंट.
आई काय
हा बघा आपल्या फ्युचरच्या चिन्मय, फ्युचरच्या पोराला, चिन्मयचा पोरगा. हाय कर चिन्मय, हाय कर. चिन्मयमुळे आम्हाला त्याच्या गावी यायला भेटलंय.
ए, माझा फोटो काढ.
आणि हे बघा नेचर किती सुंदर आहे चिन्मयच्या गावाकडचं.
ए, इकडे बाई, इकडे बघ.
आणि हे बघ ब्रँड is brand. छोटा पॅकेट बडा धमाका. छोट्या का खुर्चीवर
एक बंद कर, बंद कर, बस झाला, बस झाला.
खुर्ची मस्त आहे, भारी आहे,
खुर्चीवर रेंट रेंटवर भेटेल, रेंटवर ब्रँडेड आयफोनची, आयफोनची.
ब्रँडेड आहे खुर्ची. आयफोनची खुर्ची आहे आणि त्याची खुर्ची आहे छोट्या पोरग्याची.
इवा इवा बघा सिनेमॅटिक व्हिडिओ. हाय करा.
हाय का हाय. Future of Chinmay
Future Chinmay. बघा एकदम खुर्ची आहे तिथे तुम्हाला A B C D सगळं लिहून भेटेल.
cinematic.
जर तुम्हाला का पाहिजे असेल तर रुद्र रुद्र गावडेशी कॉन्टॅक्ट करावा. आणि आर्य चव्हाण हे भाड्याने विकतात. आता हे विकायला आलेत.
Number nine number nine four two zero six three four five five.
X Y Z बोले mineral water.
English Labubu, English Labubu,
हा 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 इंग्लिश. आणि हा आमचा गावठी लाबू लाबू हो ना, हा आमचा गावठी लाबू.
English Labubu. हो, फक्त स्वीट स्वीट पाहिजे.
हा फक्त स्वीट पाहिजे झालं. आणि आपले चिन्मय रावले मिनरल वॉटर पिताना काय क्वालिटी आहे भेंडी. कधी कधी मिनरल वॉटर पिलं ना, आज पिलं मन सोकतो एकदम.
शांत.
आता मित्राच्या घरी जाऊन आलो. आता आपण जात आहोत कुडाळला. आता कुडाळला जाऊन काय भेटतंय काय बघूया, म्हणजे खायला आपल्या डॉन बरोबर बघू. चला बाय. आता आपण रिक्षेतनं उतरलो आहे आणि आता आपण म्हणजे मगाशी मी वडापाव खायला गेलेलो, बघितलं असेल. आता मी घरी चाललोय. मग आता नंतर कधीतरी कुठेतरी जायचा प्लॅन आहे तो बघू, कारण आज रविवार आहे. ती सायकल रिपेअरिंग करायला दिलेली, ती आता संध्याकाळी जाऊन घ्यायला पाहिजे रॉयल सायकलमध्ये. आता बघू संध्याकाळी जाईन तेव्हा. तर नमस्कार मंडळी, हा ब्लॉग इथेच एंड करूया. आता घरी येऊन जेवण बिवण झालंय. तर दुसरा दुसरा ब्लॉग येईल तो एकदम स्पेशल असेल, तो बघायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.